हं?
पूर्ण शोल्डरचा हा अख्खा, म्हणजे बॅक साईड, फ्रंट साईड आणि शेवट शिर दुखती इथपर्यंत.
पूर्ण शोल्डर कुठून कुठून दुखतं? हं. हां, इथं बोटापर्यंत.
आणि हा, आणि ही, ही जी शिर आहे ना, ही ही दुखती आणि इथं इथं दुखतं जास्त.
हं. बरं बरं.
आणि झोपलं ना का मुंग्या येतात पायाला.
हे कशामुळे झालं ते?
पडलो नाही वगैरे काय नाही. हे माझ्या मते डॉक्टर म्हणते क्रिकेटने झाले. मी जास्त क्रिकेट खेळत पण नाही आणि बा वजी वाहिलेली आतापर्यंत जास्त मी.
काय रे? हं. अच्छा अच्छा.
हम्म, या या मानावर
बरं, असं वर बघितलं कुठं दुखतं?
वर बघितलं ना दुखत, खाली बघितलं ना इथं इथं दुखतं असं.
खाली बघितलं कुठं दुखतं? हाताला काय होतं?
हाताला मुंग्या वगैरे नाही ती, पण हात दुखतो जास्त मला. असं थ्रो नाही करता येत इथे.
जड पडतो, जड पडतो
हा जड पडतो, थ्रो नाही करता येत किंवा बॉलिंग नाही करता येत.
कमरेला?
कमरेला कमर दुखती. ही ही इथपासून ही शिर आहे ना, ही शिर दुखती इथं आणि इथं दुखतं असं.
कंबर दुखते. हं, हं. ठीक. चालताना थोडं वेळ चालत बसून घ्या वाटतं का?
हा, आणि जास्त बसलं ना का मग असं गुडघा लवकर सरळ होत.
बसून घ्या वाटतं. हं.
ही शिर इथं इथं दुखते अशी.
ठीक आहे. काय बरं, आता तुमची मान दुखत होती, अ, कंबर पाय दुखत होता.
मान दुखत होती, पाय दुखत होता, कंबर दुखत होती.
अच्छा, आता काय फरक वाटतोय तुम्हाला?
आता साठ टक्के फरक आहे.
साठ टक्के फरक आहे.
हम्म.
पहिल्यासारख्या मुवमेंट व्हायला लागल्या, पूर्वीसारख्या तुमच्या साठ टक्के फरक पडला.
पाय हा मोमेंट हा साठ टक्के फरक आहे.
साठ टक्के फरक पडला. कुठून आलते तुम्ही?
आम्ही आंबेगाव मंचर.
आम्ही. काय नाव आपलं?
निवृत्ती वालेराव.
सर्व प्रकारचे उपचार करून थकला असाल तर एक वेळ Ganpat Maval pain relief सेंटरला अवश्य भेट द्या.